नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे काल परवा मी एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये आपण आपल्या मुलांवर लक्ष ठेवायला पाहिजे, म्हणजे लिव्ह इन रिलेशनशिप आणखीन जे काय आत्ता चाललेलं आहे त्याच्या संदर्भात मी एक व्हिडिओ बनवला होता. त्यावेळेस काही लोकांनी प्रतिक्रिया दिल्या, काही लोक जे मला वैयक्तिक ओळखत होते त्यांनी मला फोन करून सांगितलं आणि त्याच्यात एक प्रतिक्रिया अशी आली की मुलांची काळजी वाटते, काय करावं, खूप काळजी वाटते. साहजिक आहे काळजी वाटणं, पण ह्या गोष्टीला आपण स्वतः खूप मोठ्या प्रमाणावर जबाबदार आहोत. म्हणजे मी स्वतः म्हणजे आपण ब्राह्मण म्हणून मी म्हणतोय तुम्हाला, आज आपल्याकडे काय झालेलं आहे की आपण आधीच आपली आपण काय म्हणतात त्याला कमी आहोत. त्याच्यानंतर पूर्वीच्या आपल्या आईवडिलांच्या फॅमिलीज या मोठ्या होत्या, पाच सात बहीण भावंड वगैरे. आजच्या काळामध्ये ते काय म्हणतात त्याला परवडण्यासारखं नाही आणि ते फिजिबल पण नाही काय. पण त्याच्यामध्ये सुद्धा की जी ॲफिनिटी होती ती ॲफिनिटी आज एकमेकांमध्ये राहिलेली नाही आहे काय. आणि तो जो प्रकार तो जो प्रकार आहे त्याच्यावर आपण काय करायला पाहिजे की आज आपली मुलं शिकतायत आणि शिकून बाहेर जात आहेत, आपणही आपल्या मुलांना प्रोत्साहन देतो आहे, विशेषतः मुलींना आपण प्रोत्साहन देतो आहे. आपल्या मुली शिकतायत, मुली शिकून आपल्या परदेशी जात आहेत, सगळं काही होतं आहे काय. आणि ते एक वाईट आहे असं मी म्हणणार नाही, पण हे सगळं करत असताना आपण काय करतो आहे हाही तितकाच मोठा हे. आपण आपल्या मुलांवर काय संस्कार करतो आहे. पूर्वी आपल्या लहानपणी काय आपल्या आईवडील आपल्याकडनं रामरक्षा, भीमरूपी, शुभंकरोती या अशा सगळ्या गोष्टी आपल्याकडनं म्हणून घ्यायच्या. त्यामुळे काही नाही म्हटलं तरी थोडाफार प्रमाणावर आपल्यावर एक आपल्यावर काहीतरी संस्कार आहेत. आज काय झालेलं आहे, आपल्या पिढ्यांमधले बऱ्याचशा लोकांच्या आई आई वगैरे या नोकरी नोकऱ्या करत होत्या. त्याच्यानंतर त्यांना दोन मॅक्झिमम दोन मुलं, दोन किंवा तीन मुलं. आता आपली जी पिढी आहे किंवा आपल्या आणखीन आपल्या आईवडिलांच्या मधली जी पिढी आहे त्या याच्यामधली बरीचशा लोकांना एकच मुलं आहे किंवा आपल्याबरोबरीच्याही काही लोकांना बऱ्याच लोकांना एकच मुलं आहे. त्यामुळे त्या मुलांचे लाड खूप होतात आणि लाड होत असताना आणि हल्लीच्या जगामध्ये बरीच लोकं आपले परदेशात आहेत आणि परदेशाशी आपला संबंध पण खूप जवळचा आलेला आहे आणि त्याला कारणीभूत इकडचं पॉलिटिकल हे आहे की इथे आपल्याला अपॉर्च्युनिटीज नसल्यामुळे आपण सगळे तिकडे जातो आणि आपल्यावर पाश्चात्य लोकांचा अजूनही ब्रिटिशरांचा आपल्यावर खूप पगडा आहे आणि त्यामुळे त्यांचं लाईफ, त्यांचं कल्चर आज ती लोकं बदलायला लागली आहेत, पण आपण त्यांच्याप्रमाणे वागायला लागलो. आपण कितीजणं आपल्या मुलांवर हे बिंबवतो की आपण हिंदू आहोत, आपण ब्राह्मण आहोत, आपलं कल्चर असं आहे. मला तर असं इतकं चांगलं आठवतं आहे की माझा एक व्यवसाय आहे तो म्हणजे आम्ही सोळ्यातला स्वयंपाक करतो. म्हणजे सोळ्यातला स्वयंपाक करणारी लोकं मिळत नाहीत म्हणून आम्ही तो दोन हजार तेरा साली माझ्या मातोश्री वारल्यानंतर आम्ही तो व्यवसाय सुरू केला.
आणि माझा एक माणूस ते सगळं बघत असतो. आणि मी जेव्हा फेसबुकवर वगैरे सोहळ्यातल्या जाहिराती वगैरे आम्ही स्वयंपाक करतो असं टाकतो, त्यावेळेस माझ्यावर ब्राह्मणांचीच खूप टीका होते की कुठल्या जगात आहात तुम्ही, काय वावरतात तुम्ही वगैरे. आपण आपल्यावर टीका करतो, आपण आपल्यावर टीका करतो म्हणजे आपण आपल्या सभ्यतेला विसरलेलो आहोत आणि तिथेच आपण मार खातो, तिथेच there we lose. आज आपण पुरोगामी ह्या नावाखाली आपल्यातली खूप लोक काय म्हणतात त्याला अपेयपान किंवा अभक्ष्यभक्षण करतात. पण आणि हे करणं आपण म्हणजे मी चतुर्थी मानत नाही, मी नवरात्र मानत नाही, मी देवाला मानत नाही, मी याला मानत नाही, कुलधर्म कुळाचार नाहीत आपल्याकडे. बऱ्याच लोकांकडे, बऱ्याच मुलांना तर कुलदैवत माहिती नाही. म्हणजे मला एक आठवतंय चांगलं, माझ्या मातोश्री वारल्या त्यावेळेस मी जेव्हा ओंकारेश्वरला दहावा करत होतो त्यावेळेस माझ्याबरोबर एक माझ्याबरोबरीचाच एक मुलगा होता, दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे, माणूस होता. त्याला त्याच्या आजीचं नाव विचारल्यावर त्यांनी त्याच्या वडिलांना विचारलं, बाबा आजीचं नाव काय, बाबा पणजीचं नाव काय. म्हणजे ही शोकांतिका आहे, आपल्याला आपल्या आजीचंच नाव माहिती नाही. बऱ्याच लोकांना तर सख्खे चुलत भाऊ माहिती नाहीत. काय सख्खे चुलत भावंड आपल्याला माहिती नाही आहेत, ही परिस्थिती आहे काय. आणि त्यातून आता आपल्याला एकच मूल, त्या एका मुलाचे आपण प्रचंड लाड करतो, इंग्लिश मिडियममध्ये शिकतो, त्यातून आता कॉन्व्हेंट सोडून आता दुसऱ्या शाळा आल्या आहेत त्यामुळे ठीक आहे. आणि त्याच्यात आपलं अभ्यासाचं कल्चर, अक Akbar the great, Jahangir the great, Shahjahan ज्यांनी हे बांधलं, पण आपण शिवाजी शिकवत नाही, राणा प्रताप शिकवत नाही, संभाजीराजे शिकवत नाही, राणी चेन्नम्मा शिकवत नाही, अहिल्यादेवी शिक शिकवत नाही, राणी लक्ष्मीबाई शिकवत नाही, आपण आपण टिळक शिकवत नाही, पण आपण गांधी शिकवतो की ज्यांनी आपल्याला, आपण गा नेहरू शिकवतो की ज्यांनी सर्व धर्म समभाव, सर्व धर्म समभाव नाही आहे, सर्व धर्म सम, याच्यावर मी माझा एक वेगळा व्हिडिओ परखड सत्य यूट्यूब चॅनलवर मी करणार आहे या सर्व धर्म समभावावर. सर्व धर्म समभाव नाही आहे. त्यामुळे आपण आपल्या मुलांमध्ये ते काय म्हणतात त्याला, फॅनॅटिझम म्हणणार नाही, पण ती जी काही हे आहे, आत्मीयता आहे आपल्या धर्माबद्दल किंवा आपल्या जातीबद्दल, ही आपण काय म्हणतात त्याला, ही आपण हे इन्कल्केट करतच नाही आहे. त्याच्यामुळे आपल्या मुलांनाच आपला आपल्याबद्दल अभिमान नसेल तर काय करणार. दुसरी गोष्ट, आज आपल्यामध्येच ब्राह्मणांमध्येच मी तुम्हाला सांगतो, आज जेवढी वृद्धाश्रम आहेत, पंच्याण्णव शहाण्णव टक्के पण पंच्याण्णव टक्के वृद्ध वृद्धाश्रम किंवा नव्याण्णव टक्के वृद्धाश्रम ही आपल्या ब्राह्मणांची आहेत, ब्राह्मणांनी भरलेली आहेत. आपण आपल्या आईवडिलांना सांभाळतच नाही, आपण आपल्या आईवडिलांना सांभाळत नाही. जी आपली मुलं बघतात काय, ते उद्या तुम्हाला सांभाळणार आहेत का?
मग तुम्ही तुमच्या मुलांना शिकवतात काय? आज आपल्या मुली आहेत ज्या पंच चोवीस पंचवीसाव्या वर्षापर्यंत पोस्ट ग्रॅज्युएट, त्याच्यानंतर डॉक्टरेट वगैरे असं काही शिकणाऱ्या मुली आहेत, किंवा त्या मुलींना नोकऱ्या लागतात, दोन दोन तीन तीन लाख रुपये महिना पगार असतो. ह्या मुलींना या या मुलीं ह्या मुली करिअरच्या नावाखाली पुढची पाच सहा वर्ष लग्न करत नाहीत. त्या पाच सहा वर्षामध्ये त्यांना तोपर्यंत त्यांचा पगार दोन तीन लाखावरनं पाच चार चार पाच लाखापर्यंत जातो. त्यांच्या योग्यतेचा, त्यांच्या शिक्षणाच्या तोडीचा असा सगळा नवरा त्यावेळेस मिळत नाही तुम्हाला. आज जो चोवीस पंचवीसाव्या वर्षी मिळतो तो त्यावेळेस मिळत नाही. पण त्या करिअरच्या नावाखाली आपण त्याला अक्षरशः आपण त्याला अक्षरशः हे करतो, काय म्हणतात त्याला, क करिअरच्या नावाखाली आपण त्यांना पाठिंबा देतो, विशेषतः आया. आणि ह्या आया ज्या आहेत, या आया आपल्या मुलीं माझी मुलगी स्वयंपाक करणार नाही किंवा तिला स्वयंपाक येत नाही वगैरे वगैरे अशा सगळ्या गोष्टी त्या सगळ्या आया हे करतात. काय म्हणतात त्याला, म्हणजे स्थळं बघायला गेलं तर मुलीची आईच फोनवर सांगते, हल्ली सगळं विकत मिळतं. अहो पण ते विकत मिळतं, पण त्याच्यामध्ये ते आईच्या हाताचं किंवा बायकोच्या हाताचं प्रेम नसतं त्याच्यामध्ये. मिक्सर चालवाल, मिक्सर मिळतो तो हे, पण मिक्सर चालवायला बायकोच लागते. आणि मग कामवाली बाई असली तर त्याचे काय प्रॉब्लेम्स होतात ते वेगळे आहेत, त्याच्या त्याची मी आज चर्चा करत नाही. मग ही काळजी का वाटते? ही काळजी इथे वाटते कारण आपण आपल्या सभ्यतेकडे पूर्ण दुर्लक्ष केलं आहे. बरीच लोकं मला मला नावं ठेवतील याच्यावर, असू देत, पण हे जे वस्तुस्थिती आहे हे मी आज तुम्हाला सांगतो की आपल्याला काळजी एक आणि परत एकच मूल आपल्याला उद्या आपल्या पश्चात कधी प्रॉब्लेम झाले किंवा काय झालं तर त्याला सपोर्ट सिस्टीम काय आहे? जे एक भाऊ किंवा एक बहीण आपल्या सख्ख्या भावाची किंवा बहिणीची जबाबदारी घेऊ शकतो इन केस ऑफ, जरी एकमेकाची थो तोंड बघत नसतील, पण अगदी आला आता काय करायचं, किती जवळचा मित्र असला, किती जवळची मैत्रीण असली, पण कोणीही जेव्हा जबाबदारी घ्यायची वेळ येते तेव्हा कोणीही येत नाही. हे लिव्ह इन रिलेशनशिप हे चुकीचं आहे, एक्स्ट्रा मार्शल हे चुकीचं आहे. हे कधी आपण ह्याच्याबद्दल आपल्या मुलांशी डिस्कस करतो? आपल्या मुलांना सांगतो आपण? हे नाही सांगत आपण. नव्वद टक्के लोकं सांगत नाहीत. हा माझा दावा आहे, कारण माझ्याकडे ते प्रॉब्लेम्स येतात, मी बघतो. आम्हाला कधी वाटलंच नाही. अरे वाटलंच नाही. आज तुमची मुलं फेसबुकवर काय बघतायत, इंस्टाग्रामवर काय बघतायत, गुगलवर काय बघतायत, हे याचा आपला आपला कधी ह्याच्यावर वॉच आहे? अगदी लहान मुलां म्हणजे तीन चार वर्षाच्या मुलांपासून ऑन the contrary तो रडतोय, त्याला मोबाईल देऊन टाकतो, बघत बसेल काय करेल तो, त्याच्या डोळ्याची तर वाट लावतो, अकलेची पण वाट लावतो तो.
मग आपल्याला काळजी वाटणार नाही तर काय होणार? आणि आपण अगदी गौरवाने सांगतो, दोन वर्षाचा मुलगा आहे माझा, पण बघा कसा फटाफटा फटाफटा मोबाईल हे करतो तो. पण तुम्ही त्याच्या हातात काय देताय? एक तुम्हाला अत्यंत हे आहे, बेंगलोरमध्ये एका चौथीतल्या मुलांनी आपल्या आईवडिलांचा बेडरूममधला सीन हा व्हिडिओ काढून हा पाठवला होता. तुम्ही आईवडील म्हणून त्या मुलाला, तो ती तिसरी चौथीतला मुलगा, त्याला इंडिपेंडंट वगैरे नावाखाली आपण त्याला काही करतो, तो काय केलं त्यांनी, किती प्रॉब्लेम झाला. बेंगलोरचीच गोष्ट आहे किंवा पुण्यातमध्ये पण हे घडलेलं आहे की तुम्ही त्या लेबर ब्युरोमधनं किंवा कामवाली ब्युरोमधनं तुम्ही बाई घरी मुलांना सांभाळायला ठेवतात, ती बाई त्या लहान मुलाला भाड्याने द्यायची भीक मागायला. मग तुमचं करिअर महत्त्वाचं आहे का ते मूल महत्त्वाचं आहे? मग तुम्हाला काळजी वाटणं साहजिक आहे. तुम्ही आपल्या मुलांवर कधी, आज कितीतरी मुलांना शुभंकरोती येत नाही, रामरक्षा येत नाही, रामदास स्वामी कोण आहेत हे माहिती नाही, काय ही कितीतरी लो ही आपली म्हणजे आपली हिस्ट्रीच माहिती नाही आहे. आणि काही वर्षांनी ह्या कॉ हे असंच सेक्युलरवादी हे झालं तर ह्या सेक्युलरवाद्याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही भरडले जाताय. आपण त्या कॉन्स्टिट्यूशनच्या नावाखाली सर्व धर्म समभाव म्हणतो, पण हा सर्वधर्म समभाव मुसलमानांना नाही आहे, ख्रिश्चनांना नाही आहे. सोनिया गांधीचा एक फोटो आहे, यूट्यूबवर बघा किंवा गुगलवर बघा, कुठेतरी सापडेल तुम्हाला. तिच्या मागे एक पुस्तक आहे सोनिया गांधींच्या मागे, how to convert India into Christianity. आता अशी लोकं आपल्यावर राज्य करत असतील तर आपण आपल्या मुलांना शिकवायचं नाही. आपण त्यांना शिकवलं तर आपण मागासलेले ठरतो. पण तीच मुलगी, जी मुलगी माझ्या मते विरार का वसईची मुलगी होती, ती पळून गेली, लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये कुठल्या तरी मुसलमानाबरोबर दिल्लीत राहत होती. तिचे बत्तीस तुकडे काढून फ्रीजरमध्ये ठेवले होते त्या मुसलमान मुलांनी. आणखीन त्यावेळेस तिच्याच मैत्रिणीबरोबर तिथे सगळे चाळे चालले होते त्याचे. म्हणजे ही त्यांची मानसिकता आहे. आणि तुमची ती मुलगी घरी जाऊ श हे करत नव्हती, कारण तिला भीती होती की मी घरी काय तोंडाने जाऊ. कुठेतरी आपण ह्या करिअर आणि ह्याच्यामध्ये हे केलं पाहिजे, थांबलं पाहिजे. आज आज तुम्ही बघा ना, मुंबई किंवा पुण्यामध्ये तुम्ही बघा, वडील कमवतात, मुलगा कमवतो, आई कमवती, मुलगी कमवती, सून असेल तर सून कमवती किंवा हे, आणि एवढे पैसे येतात आणि मग त्या पैशाचा आपण करतो काय?
त्या पैशाचा आपण करतो काय, याचा आपण सखोल विचार करायला पाहिजे. आणखीन आपल्याकडे समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा आहे. आजही समाजात आपल्याला किंमत आहे. हे बाकीचे काही पुरोगामी बोलू देत, पण at personal level they still respect you. हा कुठेतरी आपण शिकलं पाहिजे. आणखीन आपल्यामध्ये परिवर्तन आणलं पाहिजे. आपण शिकायला पाहिजे, आपण मोठं व्हायला पाहिजे, आपण करिअर आपल्या मुलींनी करायला पाहिजे. त्याच्यामध्ये माझं काहीच दुमत नाही, शंभर टक्के करायला पाहिजे. पण त्याचबरोबर योग्य वेळेस लग्न होणं पण महत्त्वाचं आहे, योग्य वेळेस मुलं होणं पण महत्त्वाचं आहे आणि योग्य वेळ आणि त्या मुलांवर आपण संस्कार करणं महत्त्वाचं आहे. हे असंच राहिलं आणि त्यातून आपलं Supreme Court the great live in रिलेशनशिपलाच परवानगी दिली आहे त्यांनी. लिव्ह इन रिलेशनशिपला परवानगी दिली म्हणजे काय, मला त्या सुप्रीम कोर्टाचं काय म्हणायचं मला हेच समजत नाही की लिव्ह इन रिलेशनशिपला त्यांनी परवानगी दिली आहे. This is stupidity माझ्या दृष्टीने. पण ते सुप्रीम कोर्ट आहे, मी असं म्हणू शकत नाही काय. पण ह्याच्यामध्ये आपण कुठेतरी सुधारायला पाहिजे. कोणाचेही काही प्रॉब्लेम्स असतील शंभर टक्के सांगा, आपण सॉल्व्ह करण्याचे प्रयत्न करू. पण ह्याच्यावर सुद्धा आपण मंथन करायला पाहिजे. आज एवढंच, धन्यवाद.